नमस्कार मंडळी, पृथ्वीराज चव्हाण हे एक भारतीय राजकारणी आहेत, जे दोन हजार दहा ते दोन हजार चौदा या काळात महाराष्ट्राचे सतरावे मुख्यमंत्री होते. भारतात परत येण्यापूर्वी आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये उद्योजक बनण्यापूर्वी त्यांनी विमान उपकरणाच्या क्षेत्रात काम केले. मीडियामध्ये एक स्वच्छ, गैरवादग्रस्त प्रतिमा असलेले नेता म्हणून त्यांची ओळख आहे. चव्हाण यांनी पंतप्रधान कार्यालयात संसदीय कामकाज आणि कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्तीवेतन मंत्रालयात राज्यमंत्री म्हणून काम केले. चव्हाण हे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीस होते. राजीव गांधी यांच्या भेटीनंतर चव्हाण राजकारणात आले. पृथ्वीराज चव्हाण यांचा जन्म एक मराठा कुटुंबात इंदूरमध्ये झाला. त्यांचे आईवडील दाजीसाहेब चव्हाण आणि प्रेमला होते. तीन भावंडांमध्ये ते सर्वात मोठे होते. पृथ्वीराज चव्हाण यांचे शालेय शिक्षण कराड येथील महापालिका मराठी माध्यमाच्या शाळेत झाले. पृथ्वीराज चव्हाण यांनी संरक्षण इलेक्ट्रॉनिक पाणबुडीविरुद्ध युद्ध संगणक से स्टोरेज सिस्टम यावरती काम केले. पृथ्वीराज चव्हाण यांचा सत्वशिला यांच्याशी सोळा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी विवाह झाला. त्यांना एक मुलगी अकी अंकिता आणि जय नावाचा एक मुलगा आहे. अंकिताने एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी दिल्लीत लग्न केले. तर मंडळी, तुम.